नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या जय मल्हार. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, विरोधकांकडून सध्या मतदान चोरी आणि EVMवरून सत्ताधाऱ्यांवर गंभीर आरोप करण्यात येत आहेत. यावरून राज्यात आता चांगलंच वातावरण तापलं आहे. विधानसभेत 40 ते 42 लाख मतदान वाढवले गेले आहेत, असा आरोप उद्धव ठाकरे यांनी केला आहे. वाढवले गेलेले मतदान कोण ते तपासा, त्यांना मतदान करू देऊ नका, असे देखील उद्धव ठाकरे यांनी यावेळेस म्हटले आहे. आजपासूनच मतदान यादीची तपासणी सुरू करा, असे आदेश उद्धव ठाकरे यांनी आपल्या कार्यकर्त्यांना दिले आहेत. तसेच उद्धव ठाकरे यांच्या या आरोपानंतर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जोरदार उत्तर दिले आहे. ते असे म्हणाले की, दिल बहलाने के लिए खयाल अच्छा है, मी यावर एवढंच म्हणेल, असं फडणवीस यांनी यावेळेस म्हटलं आहे. ते पुढे बोलताना म्हणाले, जोपर्यंत सत्य स्वीकारणार नाही तोपर्यंत सर्व पक्षाची अवस्था अशीच असेल. पहिल्यांदा त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे, मोदीजी जिंकले 2014ला, तेव्हा महाराष्ट्रात काँग्रेसचं राज्य होतं, देशातही काँग्रेसचं राज्य होते. 15-15 वर्ष काँग्रेसचे राज्य होते. त्यामुळे आपण का हरलो आहोत किंवा लोकांनी आपल्याला का नाकारलं याचा अभ्यास न करता जोपर्यंत ते छाती बडवण्याचं काम करतील तोपर्यंत ते सत्तेत येऊ शकत नाहीत, असं यावेळेस फडणवीस यांनी म्हणले आहे. त्यावर उद्धव ठाकरे म्हणाले, मतदान यादीची तपासणी सुरू करा, घरोघरी जाऊन एका माणसाला एकच मत आहे की नाही ते बघा. निवडणुकीच्या दिवशी जे मतदान नाहीये त्यांच्या नावाचं बोगस मतदान होतं. काही ठिकाणी 2 बार 3 बार मतदान होतं. त्यामुळे आता डोळ्यात तेल घालून घरोघरी जाऊन मतदानाची यादी चेक करा. आणि गेल्या निवडणुकीत जी मतदान चोरी झाली, लोकसभेनंतर विधानसभेत जवळपास 42-42 लाख मतदान आपल्या महाराष्ट्रात वाढलं गेलं. ते वाढलेलं मतदान कोण आहे ते बघा आणि त्यांना मतदान करू देऊ नका, असं यावेळेस उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. तर मित्रांनो, अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार.